नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेमध्ये पंधरा लाख फॉर्म जे पात्र असूनही त्यांच्या अकाउंटवरती पैसे येणार नाहीत, तर ते काय येणार नाहीत त्याच्यावरती आपण व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे, तो जाऊन बघू शकता तुम्ही. पण त्याच्यावरती विलाज काय किंवा काय करू शकतोय आपण यावरती आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित समजेल. अर्ध्यातून बघत कट केला तर तुम्हाला ते समजणार नाही, कारण घर बसल्या तुम्हाला तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे का किंवा तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे तुम्हाला यातून माहिती पडणार आहे. तुमच्या बँक आधार कार्डला कोणतीही बँक लिंक असू द्या, ती जर बँक लिंक असेल तर त्या बँकेच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे येणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही देत असतो. तर चला मित्रांनो बघा, डेस्कटॉपवरती बघा, तुम्ही मोबाईलवरती क्रोममध्ये किंवा गुगलवरती जाऊन सुद्धा हे ओपन करू शकता. गुगलवरती जाऊन गुगल गुगलला इथं सर्च बारमध्ये टाकायचं आहे my Aadhaar dot U D U I D A I dot G O V dot in. He website मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला देतो, तुम्ही तिथून जाऊन ते घेऊ, तिथून जाऊन डायरेक्ट तुम्ही लिंक करून जाऊ शकता तिकडे त्या वेबसाईटवरती. पण तरीही ही वेबसाईट मी स्क्रीनवरती चालू ठेवतो, ती बघा तुम्ही. या याच्यावरती क्लिक करून सर्चला ओके केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल पूर्ण मोबाईलवरती, मोबाईलवरती येईल किंवा पीसीवरती करत असाल तर पीसीवरती येईल. Welcome to my Aadhaar, welcome to my Aadhaar असा हे झाल्यानंतर याला स्क्रोल करा, खाली घ्या. इथं एक हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, bank seeding status, bank seeding seeding status, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये लिहिलेलं आहे log in to Aadhaar via O T P. आता इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड तुमचा जो नंबर आहे तो आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे, कारण आधार कार्ड नंबर टाकून ते तुम्हाला सर्च करून देणार आहे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक नंबर बँक लिंक आहे. सर्व काही त्यामध्ये आपल्याला माहिती पडते की कोणती बँक लिंक आहे वगैरे सर्व गोष्टी. टाकूया आपण इथं Aadhaar card number. Aadhaar card number टाकल्यानंतर इथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो, आणि log in with O T P त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आलेला आहे, मी ओ टी पी टाकून घेतो इथं. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर थोडा वेळ घेईल, तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्यामध्ये तुम्हाला बघा हे लॉग इन झालेलं आहे, तुमचं आधारचं जे काही पेज होतं ते सर्व लॉग इन झालेलं आहे इथं. यामध्ये सगळं यामध्ये सर्व तुमचे डिटेल्स वगैरे तुम्हाला बघायला मिळते. इथं बघा या कोपऱ्यात बँक सीडिंग स्टेटस इथं आहे, बँक सीडिंग स्टेटस, याच्यावरती क्लिक करायचं आहे परत. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, यामध्ये सर्व काही तुम्हाला दिसणार आहे. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे इथं ओके आहे. इथं ओके आहे म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोण कोण तुमची जी बँक आहे ती लिंक आहे, कोणती का असेना पण तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चिंत, जर तुम्ही पी एम किसानचा जर तुम्ही लाडक्या बहिणीचा वार फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे पैसे या बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. हे सीडिंग असणं हे गरजेचं आहे. तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. त्याच्यावरती खाली बघा तुमचा आधार कार्ड नंबर दिलेला आहे, तुमचं कोणती बँक आहे त्या बँकेचं नाव सुद्धा दिलं आहे. इथं बँक ऑफ इंडिया आहे त्यामुळे ते बँक ऑफ इंडियाचं नाव दिलं आहे. बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह, हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. इथे जर इनॲक्टिव्ह असेल किंवा तिथं काहीतरी डिसेबल असेल असं असेल तर तुम्ही ते बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तिथं केवायसीचा बँकेत संबंधित बँकेशी गेला तर तुम्ही तिथं त्या एखादा फॉर्म वगैरे भरून द्यायचा असेल, तुम्ही आधार कार्ड झेरॉक्स देऊन तर तुम्ही बँकेला आधार कार्ड लिंक करून घेऊ शकता. लास्ट डेट अपडेट हे ते काही अपडेट केलं होतं दोन हजार अठराला माझा अपडेट आहे, म्हणजे ते दोन हजार अठराचा अपडेट तिथे दिस दाखवत आहे. तुम्ही कधी अपडेट केले वगैरे ते सुद्धा तिथं दिसतंय. त्यामुळे मित्रांनो हे करून हे तुम्ही गरजेचं आहे, हे करून घ्या, कारण पंधरा लाख फॉर्म हे असे लिंक नसल्यामुळे पात्र आहेत ती माणसं पात्र आहेत, पण लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे राहिलेले आहेत अकाउंटला यायचे. कारण एक रुपयाचे सोडून त्यांनी टेस्टिंग करणार होते, त्यामध्ये त्यांच्या निदर्शनात असं आलेलं आहे की पंधरा लाख फॉर्म त्यामुळे राहिलेले आहेत. आता त्यात त्यामध्ये फक्त बँक सीडिंगचंच कारण नाही, त्यामध्ये अशी कारण आहेत की आधार कार्ड कोणाचं बँक पासबुक चुकलेलं आहे, कोणाचा अकाउंट नंबर चुकलेला आहे, ॲपची कोड चुकलेला आहे, किंवा कोण डबल फॉर्म भरलेला आहे, अशी सुद्धा त्यामध्ये कारणं आहेत. तर ती कारणं आहेत, तर पण ती कारणं झाली त्यांची टेक्निकल इश्यूची, पण बँक आधारला लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल त्यांनी हे शंभर टक्के करा. जरी तुमचा फॉर्म अप्रूव्हल नसेल तरी सुद्धा त्यांनी हे चेक करून घ्या, कारण तुमचे फॉर्म पेंडिंगला असतील नंतर तुमचे अप्रूव्हल होणारच आहेत. सतरा तारखेला जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर तुम्ही हे नक्की चेक करून घ्या मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचे तुमचं बँक सीडिंग जर झालेलं असेल तर मला कमेंट करून सांगा की हो आमचं झालेलं होतं म्हणून, म्हणजे मला माहिती पडेल ती की आमच्या व्हिडिओचा काहीतरी फायदा होतो सर्वांना म्हणून. आणि मित्रांनो अजून आपल्याकडे एकतीस तारीख ही लास्ट आहे, लास्ट एकतीस तारीख आहे, तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. तुम्हाला ॲपमध्ये आता एडिटचा ऑप्शन आलेला आहे, ॲप चालू झालेला आहे व्यवस्थितपणे सुरळीतपणे, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता तुमचे काही टेक्निकली इश्यू होत्या किंवा काहीतरी तुमचं चुकलं होतं तेव्हा एडिटचा ऑप्शन आला आहे, तुम्ही तिथं जाऊन तो फॉर्म एडिट करू शकता. तुम पण मी एक विनंती करेन तुम्हाला सर्वांना की तुमच्या ज्या काही चुका झाल्या त्या चुका सर्व एका कागदावरती लिहून घ्या, त्या परत करा, कारण परत परत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येणार नाही. हा लास्ट चान्स त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे एडिट करून घ्या. आणि अजूनही ज्यांना फॉर्म भरायचे राहिले त्यांनी फॉर्म भरून घ्या, ही शेवटची संधी सोडू नका. अजून एकतीस तारीख आहे, तुमच्या कागदपत्रात काही करेक्शन असेल तर करेक्शन करून घ्या, बँकेचे तुमचे काही करेक्शन असतील तर तेही करून घ्या. मित्रांनो तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हा मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण पंधरा लाख फॉर्म थांबलेले आहेत म्हणजे काही साधी गोष्ट नाही. पंधरा लाखांना लाभ मिळू द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्याकडे जितके ग्रुप आहेत तितके सर्व ग्रुपना शेअर करा, कारण सर्वांना लाभ मिळाला पाहिजे अशी शासनाची इच्छा आहे आणि आमचीही इच्छा आहे. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.